आरोग्य सेवा कर्मचारी आणि त्यांची भूमिका, Health Care Personnel and Their Roles. Suman दिदी अनुभवी आरोग्य सेविका आहेत. गेल्या पंधरा वर्षांपासून गाव आणि वस्त्यांमधील लोकांच्या आरोग्याची त्या काळजी घेत आहेत. घरोघरी जाऊन त्या गरजू व्यक्तींना मदत करतात. कधी लहान मुलांना, कधी गरोदर महिलांना, तर कधी वयस्कर व्यक्तींना. पण या प्रवासात त्या एकट्या नाहीत. आपल्या सभोवताली असे अनेक आरोग्यसेवा कर्मचारी आहेत जे शांतपणे सर्वांची काळजी घेत असतात. चला, आज आरोग्यसेवा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांबद्दल जाणून घेऊ. सर्वप्रथम डॉक्टर. लक्षणं ओळखून आजाराचं निदान डॉक्टर करतात. त्यासाठी ते प्रश्न विचारतात, तपासण्या करतात, उपचार ठरवतात आणि औषधं देतात. गंभीर स्वरूपाचा आजार असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जावं लागतं. जसं की शल्यचिकित्सक म्हणजे सर्जन, हाडांचे डॉक्टर म्हणजे ऑर्थोपेडिक, बालरोग तज्ज्ञ म्हणजे पीडियाट्रिशियन इत्यादी. प्रत्येक डॉक्टर त्या त्या शाखेचा तज्ज्ञ असतो. डॉक्टरांच्या बरोबरीने वैद्यकीय क्षेत्रात सर्वाधिक मदत करणाऱ्या व्यक्ती म्हणजे नर्स. महिला नर्सला सिस्टर आणि पुरुष नर्सला ब्रदर म्हणतात. रुग्ण बऱ्या होण्यासाठी आणि उपचारादरम्यान सुरक्षित राहण्यासाठी नर्स मदत करतात. इंजेक्शन देणं, औषधं देणं, ब्लड प्रेशर तपासणं, शस्त्रक्रिया म्हणजेच सर्जरीसारख्या उपचारांमध्ये डॉक्टरांना मदत करणं ही सर्व कामं नर्स करतात. त्याचबरोबर रुग्णाच्या आरोग्यविषयक प्रगतीकडे लक्ष ठेवणं आणि काही असामान्य वाटलं तर तातडीने डॉक्टरांना कळवणं ही नर्सची महत्त्वाची जबाबदारी असते. त्यानंतर फार्मसिस्ट म्हणजे औषध विक्रेता. औषधांच्या दुकानात म्हणजे मेडिकल स्टोअरमध्ये फार्मसिस्ट काम करतात. औषधं देताना ते औषध कधी आणि कसं घ्यायचं हेही फार्मसिस्ट समजावून सांगतात. उदाहरणार्थ, जेवणाच्या आधी की नंतर, औषधांचा सुरक्षित वापर कसा करायचा इत्यादी. फार्मसिस्ट हे औषधशास्त्रातील तज्ज्ञ असतात. आता गावातील खऱ्या नायक म्हणजे आशा कार्यकर्त्या आणि प्रशिक्षित सुईण म्हणजे ए एन एम किंवा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ यांच्याबद्दल जाणून घेऊ. आशा कार्यकर्त्या किंवा आशा वर्कर म्हणजे आपल्या या सुमन दीदीसारख्या कार्यकर्त्या. घरोघरी जाऊन त्या आरोग्य जागृती करतात. गरोदर महिलांना वेळोवेळी तपासणीसाठी प्रोत्साहन देणं, लसीकरणाच्या वेळा सांगणं, गरोदरपणातील पोषक आहाराविषयी मार्गदर्शन करणं आणि गरज पडल्यास हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं ही सर्व कामं त्या करतात. प्रशिक्षित सहाय्यक नर्स किंवा सुईण म्हणजेच ए एन एम लस देतात, गरोदर महिलांची तपासणी करतात आणि गावागावात लहान मोठ्या आजारांवर उपचार करतात.
ताप, खोकला, जुलाब, मलेरिया अशा आजारांची लक्षणं ओळखून पुढील उपचारांसाठी रुग्णाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. याशिवाय आरोग्य क्षेत्रात हिरोसारखं काम करणाऱ्या इतर व्यक्तीही आहेत. कंपाऊंडर. कंपाऊंडर डॉक्टरांनी लिहून दिल्याप्रमाणे औषधाचं मिश्रण करणं, त्याचप्रमाणे इंजेक्शन देताना, जखमांवर पट्टी करताना आणि लहान उपचारांमध्ये ते डॉक्टरांना मदत करतात. दवाखान्याची स्वच्छता आणि औषधांचं योग्य प्रमाण याकडे ते विशेष लक्ष देतात. लॅब टेक्निशियन रुग्णाचं रक्त, लघवी किंवा विष्ठा यांचे नमुने घेऊन त्यांची तपासणी करण्याचं काम लॅब टेक्निशियन करतात. डेंग्यू, मलेरिया आणि इतर अनेक आजारांचं निदान होण्यासाठी आवश्यक चाचण्या म्हणजेच टेस्ट्स ते करतात. या टेस्टच्या रिपोर्टच्या मदतीने डॉक्टर योग्य उपचार ठरवू शकतात. अंगणवाडी कार्यकर्त्या. अंगणवाडी कार्यकर्त्या नवजात बालकांपासून सहा वर्षांपर्यंतच्या लहान मुलांची काळजी घेतात. तसेच त्या गरोदर महिला आणि मातांचं आरोग्य, पोषण आणि शिक्षण यासाठी आवश्यक ती काळजी घेतात. मुलांना जेवण भरवणं, लस देणं आणि प्राथमिक शिक्षण देणं हे त्यांचे काम आहे. मुलांचा पाया भक्कम करण्यामध्ये त्या महत्त्वाची भूमिका बजावतात. याशिवाय इतरही तज्ज्ञ व्यक्ती या क्षेत्रात असतात. उदाहरणार्थ मेंदू किंवा शरीरासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणारे इतर तज्ज्ञ, उदाहरणार्थ रेडिओलॉजिस्ट जे एक्स रे काढतात, फिजिओथेरपिस्ट व्यायाम, मसाज आणि आधुनिक तंत्राच्या मदतीने ते रुग्णांच्या वेदना कमी करण्यासाठी व आखडलेले स्नायू मोकळे करण्यासाठी विशिष्ट पद्धती वापरतात आणि शरीराची हालचाल सुलभ होण्यासाठी मदत करतात. उदाहरणार्थ एखाद्याचं ऑपरेशन झाल्यावर त्यांना चालायला मदत करणं. शरीरासोबतच मनाचं आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे. सायकोलॉजिस्ट आणि सायकियाट्रिस्ट हे तज्ज्ञ मानसिक ताणतणाव, चिंता आणि मानसिक आजारांवर उपचार करतात. व्यक्तीची समस्या समजून घेणं, त्यासाठी लक्षपूर्वक ऐकणं आणि योग्य उपचार देणं हे त्यांचं काम असतं. प्रत्येक आरोग्य सेवा कर्मचारी तितकाच महत्त्वाचा आहे. उपचार करणं हे फक्त डॉक्टरांचं एकट्याचं काम नाही, ते संपूर्ण टीमचे सामूहिक प्रयत्न असतात. डॉक्टरांपासून ते मानसिक आरोग्य तज्ज्ञांपर्यंत सगळे एकत्रितपणे रुग्णाची काळजी घेतात.